नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून 8000च्या जवळजवळ बाजारभाव चालू आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण मानवत सेलू कोटल्ली बाजार समिती असू द्या, सर्वात प्रथम बाजारभाव सांगण्याचं काम आपण यूट्यूबच्या माध्यमातून करत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपल्याला पावते आलेले आहेत. बघा 22 मार्च 2024 रोजीचे. बघा सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7750 रुपये क्विंटल आणि रेंटच कापूस जात आहे 7425 रुपये क्विंटल. बघा पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7650 रुपये क्विंटल आणि रेंटच सुपर क्वालिटी 7800 रुपये क्विंटल आणि रेंटच 7650 रुपये क्विंटल. बघा पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7540 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7760 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा फरदड कापूस जात आहे 6900 रुपये क्विंटल.